नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची मोठी संख्या असून लवकरच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार असून त्यामधून उमेदवाराची निवड करण्यात येणार असल्याचं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी स्पष्ट केलं.
आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल?
भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकांची संख्या अधिक आहे आणि त्यामुळं आजपासून जे जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, कराडमध्ये असेल, मलकापूरमध्ये असेल किंवा सातारा जिल्ह्यामध्ये 9 नगरपालिका या आहेत आणि या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक जे लोक आहेत त्यांनी फॉर्म भरून द्यायचे, ते पक्षाकडे सादर होतील. त्यातून त्या सगळ्या फॉर्मची छाननी करून लवकरात लवकर आपण इंटरव्ह्यू देखील घेणार आहोत. त्याच्यामधून आपल्या गावाची प्रगती करण्याच्यासाठी कोण योग्य उमेदवार आहे याची निवड त्या त्या विभागातले स्थानिक नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी आणि पक्षश्रेष्ठी असे मिळून निर्णय घेतील. निर्णय घेतल्यानंतर जो उमेदवार निश्चित होईल त्याला पक्षाच्या वतीनं अधिकृत एबी फॉर्म देण्यात येईल.
मलकापूर कुठेपर्यंत आली? युती करण्याची?
महायुतीच्या चर्चेसाठी आम्ही मित्रपक्षांना आमंत्रित केलेलं आहे. अजून त्याच्यामधून फारसं आम्हाला रिस्पॉन्स किंवा त्यांच्याकडून काही सकारात्मक आतापर्यंत काही इंडिकेशन आम्हाला आतापर्यंत मिळालेलं नाही. पण मी प्रयत्नशील आहे, प्रयत्न माझा चाललाय. मित्रपक्षाच्या लोकांना बरोबर घेण्यासाठी मी सकारात्मक आहे. आता त्यांच्याकडून काय निरोप येतो याच्यावर पुढची पावलं आम्ही टाकू.
बाबा, मलकापूर नगर परिषदेमध्ये ज्या एरियातले जे नेते वगैरे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत, ठोस असा कणखर विरोधक उरलाय का मलकापूर नगरपालिकेमध्ये?
शेवटी मी या निवडणुकीकडे पाहत असताना लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाची निवडणूक म्हणून आपण या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांकडे पाहतो आणि त्यामुळं विरोधक कोण आहे याच्यापेक्षा सुद्धा आपल्या माणसाची बाजू ही समाजापर्यंत पोचवायची, पक्षाची बाजू समाजापर्यंत पोचवायची आणि भावी 5 वर्षाची जी आपल्याला कार्यकाल मिळणार आहे नवीन निवडून जाणाऱ्या लोकांना, त्यांच्या माध्यमातून योग्य काम होण्यासाठी योग्य निवड करायची, लोकांपर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायच्या, <clears throat> अशा प्रकारे आपण या निवडणुकांकडे पाहतो. आणि त्यामुळं विरोधक कोण आहे याच्यापेक्षा सुद्धा निवडणूक ही गांभीर्याने घेण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे.